आज पुरंदर तालुक्यातील पाणी प्रश्नाबाबत माझ्या डोक्यातील एक कल्पना आहे, ती कल्पना आपल्या समोर मांडतो. पुरंदरला कऱ्हे आणि कृष्णेचा संगम करून पुरंदरच्या तालुक्यामध्ये पुरंदर उपसा सिंचन योजना एक आपल्या इथं प्रस्थापित करण्यात आली. त्यानंतर आता गुंजवणीचाही प्रस्ताव आपल्या समोर लोकांच्या निदर्शनात येत आहे. पण ह्या दोन्ही योजनेला पंपिंग केल्यामुळं त्याचा खर्च हा सातत्याने शेतकऱ्यांवर येत असल्यामुळं माझ्या डोक्यामध्ये एक अशी योजना मनामध्ये आलेली आहे की कृष्णा नदी म्हणजे धोम धरणातील पाण्याचा प्रवाह हा बंदिस्त पाईपानी एक बांधलवाडीच्या काळदरीच्या माथ्यावरती आणणे भोंगोलीच्या बाजूनी, दुसरा पुरंदरच्या नारायणपूरच्या माथ्यावरती आणणे आणि नारायणपूरपासून तो संपूर्ण हिवरे, तुमचं पवारवाडी, पिसावरे, सुपे ते पार तांदळवाडीपर्यंत बंदिस्त पाईपानी ही पाण्याची योजना करावी. त्याला ठिकठिकाणी सब वॉल करावेत आणि सब वॉल बांधून हे सगळे असणारे बंधारे, धरणं, कोल्हापूर टाईपचे बंधारे, त्याचप्रमाणे बांधर जो भिगवा भोंगोलीच्या बाजूने जी पाईपलाईन येईल ती माहूर, त्यातून परिंच, वाहला, वाहल्यावरनं तो राख नावळीच्या माथ्यावरनं तो प्रोजेक्ट तसाच आपल्या मोरगाव येथील जोगवडीच्या बंधाऱ्यामध्ये जाईल, तिथून ते पाणी चोपडजपर्यंत कशा पद्धतीने पोचेल अशा पद्धतीची एक बंदिस्त पाईपलाईन करून हे पाणी फक्त पावसाळ्यामध्ये जे वेस्टेज पाणी कर्नाटकमध्ये जातं तेच पाणी पावसाळ्यातील पाणी सायफन पद्धतीने पुरंदर तालुक्यातील का नाझरे धरण असेल, गोरवडी असेल, गराडे असेल किंवा रायता असेल किंवा त्यामध्ये येणारे छोटे केटवेर असतील किंवा छोटे छोटे बांधारे असतील ह्यातून ते भरून घ्यावेत. त्यानंतर उन्हाळ्यातील पाणी आम्हाला एक थेंब जरी जरी दिला नाही तरी चालेल, फक्त पावसाळ्यातील वेस्ट पाणी हे पुरंदरच्या माथ्यावरती आणून सायफन पद्धतीने ही योजना करण्यासाठी मी सर्व तालुक्यातील सर्व पक्षाच्या नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण ह्या योजनेसाठी सहकार्य करावं. यामध्ये नवीन होणाऱ्या मंत्रिमंडळामधील असणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांच्याकडे मी ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करणार आहे. जास्तीत जास्त करून अजितदादांच्या पुढे हा प्रस्ताव मी मांडून हा प्रस्ताव कमी पैशात आणि बिगर लाईट बिलाचा आपल्याला कसा करता येईल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
रेल्वे संदर्भात काय मागणी केली होती, काय सांगाल?
मी रेल्वेच्या प्रोजेक्टसाठी दोन हजार चार साली प्रस्तावित मांडलेला होता.
तो आता सोळा पद्धतीच्या त्याच्या सर्वे करून आता तो रेल्वे मंत्र्यांच्याकडं शेवटच्या फायनल साईजसाठी पडलेला आहे. त्याची अमाऊंट जवळजवळ अठ्ठावीसशे कोटी रुपये एवढी झालेली आहे. थोड्याच दिवसात ह्या मार्च एंडिंगमध्ये त्याला मान्यता मिळेल. कारण हा मी कुठलंही पद नसताना हा प्रस्ताव, ही योजना शेवटपर्यंत तडीस नेण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये कृष्णेचं पाणी मोरे मयुरेश्वराला आणि कुलस्वामी खंडेरायाला कायमस्वरूपी स्वच्छ पाण्याची स्नान होईल यासाठी प्रयत्न करणार.